गुळ पावडर कशी असेल चवीला? ई पण पदार्थ काळा नाही का दिसणार? खरंच दुधात किंवा चहात घातली तर दूध चहा नासणार तर नाही ना? गुळाची ढेप आणली की ती चिरून तुकडे करून घ्यावी लागते. खरंच ही पावडर आणली तर सोपं होईल का थोडं आपलं काम? हे असे प्रश्न तुमच्याही मनात असतील तर चला बघूया आज ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. हाय, हॅलो, नमस्कार. Shweta's Creationsच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. काळाप्रमाणे आपण वापरत असलेल्या गोष्टी अपग्रेड करायला शिकलो. मोबाईलचेही अपडेट्स आपण वारंवार घेत असतो. तसंच आपलं स्वयंपाकघराचंही असतं ना, हा मसाला तो मसाला आपण बदलत असतो. तसंच हल्ली आलेली गुळ पावडर वापरायची संधी मिळाली. बघा ना, म्हणजे भाजी आमटीत सणासुदीला वापरला जाणारा गूळ हा आपण ढेप या स्वरूपात घरी आणतो आणि तो चिरण्यात आपला वेळ आणि कष्ट घालवतो. पण ह्याच गुळाची पावडर आपले थोडे श्रम आणि वेळ वाचवणार असेल तर? ह्याच विचाराने मी ही गुळ पावडर वापरायला सुरुवात केली, ती सुद्धा मगाचे अनेक प्रश्न मनात घेऊन. पण जसजशी वापरायला लागले तसतसे सगळे प्रश्न सुटत गेले आणि मला ही गुळ पावडर वापरायला सोपी वाटायला लागली. ही गुळ पावडर मी गेले वर्षभर वापरतेय म्हणून तुमच्याबरोबर आज शेअर करतेय. कधीतरी सकाळच्या घाईत गुळाचा खडा भाजीत तसाच राहिला तर जेवताना आलेल्या एखाद्या घासात भाजीची मिट्ट गोड चव जी त्यावेळी लागते तेव्हा तो घास नकोसा वाटतो. पण आता कितीही घाई असली तरीही हा प्रकार घडतच नाही. कोणतीही भाजी असू दे, गुळाची पावडर भाजीत पटकन मिक्स होऊन जाते. हाच प्रकार आमटीसाठीही लागू झाला. मागे एकदा जेवणाची चव वाढवणारी चिंचेतल्या मिरच्या ही रेसिपी शेअर केली होती तुमच्याबरोबर, त्यातही हा गूळ वापरून बघितला. अहो एवढंच कशाला, पोळी भाजीबरोबर तूप गूळ खावंसं वाटलं ना कधी तर पावडरवर तूप घाला किंवा मग तुपावर गूळ पावडर. चव आपल्या नेहमीच्या गुळासारखीच, किंचित जास्तच खमंग म्हणालात तरी चालेल, कारण ह्यात कोणतीही केमिकल्स वापरलेली नाहीत. सकाळच्या ऑफिसच्या घाईत तुम्हाला जर गरम पोळीवर तूप लावून साखर घालून गुंडाळी करून खायची सवय असेल तर साखरेऐवजी ही गूळ पावडर वापरून हा रोल तेवढाच चवदार लागेल आणि पौष्टिकही होईल. फक्त ही गूळ पावडर मला चमच्याऐवजी हाताने पोळीवर पसरवायला सोपी वाटते. मी ही farmras कंपनीची गूळ पावडर वापरतेय. ह्या गूळ पावडर सोबतचा अजून एक न्याहारी प्रकार, तो सुद्धा पारंपरिक न्याहारीचा. हे घेतलेत जाड पोहे. हे पाण्याने धुवून घेतलेत तरी चालतील. मी हे पाणी घालून भिजवून घेते. पोहे बुडतील एवढं पाणी घालून पाच मिनिटं झाकून ठेवायचं. पाच मिनिटांनी त्यावर दोन चमचे गुळाची पावडर घातलीये. तुम्ही तुमच्या गोड चवीच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि त्यात घालतेय गरम दूध.
मला इथे हेही सांगायला आवडेल की गरम दूध घालूनही गुळामुळे दूध नासलं नाही. तर हे झाले तयार दूध गुळ पोहे. ह्या गुळ पावडरमुळे अगदी झटपट तयार होतात. हे दूध आणि गूळ पोह्यात मुरण्यासाठी परत दोन तीन मिनिटं झाकून ठेवलं की छान मुरलेले गुळ पोहे खायला तयार होतात. ह्यात दुधाचं प्रमाणही कमी जास्त करून चालेल. खाऊन बघितल्यावर जर अजून गोड चव हवी आहे असं वाटलं तरी वरून परत ही गुळाची पावडर घालून पोह्यात मिक्स व्हायला फक्त ढवळावं लागतं, बास. एरवी दूध गुळ पोहे करताना हे गुळाचे खडे मिक्स न होता असे मध्ये मध्ये खाताना लागायचे. एवढंच कशाला, मोदक करतानाही सारणासाठी गूळ चिरावा लागला नाही, वाटीने मोजून काम सोपं झालं आणि मोदक खातानाही अतिशय सुंदर चवीचा लागला. हां, थोडा काळा रंग आला सारणाला, पण चव मात्र अप्रतिम होती मोदकांची. तसंही पौष्टिक पदार्थ दिसायला चांगले नसतातच मुळी, पण खाताना चवदार लागतात. तर अशी ही गुळाच्या ढेपेऐवजी गुळ पावडर वापरायची पद्धत मला जास्त सोपी वाटली. गुळ ढेप चिरून मग बाटलीत भरण्याऐवजी आणलेली गुळ पावडर फक्त बाटलीत ओतायची आहे की नाही सोपं काम. चला तर मग आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, बाकी रेसिपीज पुढच्या भागात. हीच गुळ पावडर तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अधिक माहिती दिलेली आहे. जाता जाता अजून एक गोष्ट सांगते. प्रायोगिक तत्वावर केलेला हा चहा, ही चहा रेसिपी मी तुमच्याबरोबर नंतर शेअर करेनच, पण आत्ता एवढंच सांगते की हा चहासुद्धा गुळ पावडर घालून केलेला आहे, पण दूध घालून चहा उकळल्यानंतरही चहा नासला नाही किंवा फाटला नाहीये. चला तर मग आज इथेच रजा घेते. परत भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशा वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी सोबत राहा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.